चल मग बाय. बाय. तुला मांडीवर घे.
बाय ग,
बाय.
Bye bye. येतेस ना नंतर?
शांभवीची काळजी घ्या मामी. निघाले आता.
येतेस?
शांभवी.
माझं बाळ पण आलं की. दर्शन वगैरे करून ताई ते आल्या, तुम्ही आता क्लिप पाहिली असेल. करते मी 2 मिनिटात. ज्योतिबाला जाऊन आले आणि नवरात्रातले उपवास आणि त्याच्यामध्ये प्रवास जरासा जरी केला ना तरी थकायला झाल्यासारखं होतं आणि त्याच्यामध्ये ज्योतिबाच्या तिथे जरा जास्त थंडी आहे कारण उंचावरती असल्यामुळे. आणि वापस आल्याबरोबर सगळ्यांनी छान हातपाय तोंड धुतले, मस्त फ्रेश झाले आणि त्यानंतर मग मी इकडे तोपर्यंत चहा टाकला. आणि हे खूप जणांच्या बाबतीत आहे की बाहेरून आल्यानंतर चहा घेतल्याशिवाय थकवा गेल्यासारखं वाटत नाही. तर त्या कॅटेगरीतले कोण कोण आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या सासरी जास्त करून भाऊंना चहा आवडतो, म्हणजे माझे सासरे, तर ते जरा जरी बाहेरून आले तरी अगोदर चहा बनवायला सांगतात. मग ते गाडी वाजली की आपण इकडे चहाचं पातेलं वरती ठेवायचं हे ठरलेलं असतं. तिकडे मस्त अद्रक वगैरे पण टाक आणि बाहेर डॉल्बीचा इतका आवाज येतोय ना. म्हणजे फिरून मस्त एन्जॉय केलं.
हम्म. हा.
कसं झालं दर्शन?
छान झालं दर्शन.
का भारी होती?
नाही, भारी.
भारी होती.
हम्म.
आणि ना सुमितला गाणी खूप आवडतात बरं का आमच्या, असं पण एकटे गुणगुणत असतात आहे की नाही?
हम्म.
कोणतं आवडतं गाणं?
हा, ते समजे चालते.
<laughs> लाल झालं. थोडासा पसारा वगैरे पडलाय, इग्नोर करा कारण आवरायचं मला आणखी अजून. चहा वगैरे आता घेतोय. आलेत सगळेजण. हो गो माझे सोनो, आता ज्योतिबावरून आले सगळे. तर मस्त असा गरमागरम चहा बनवतोय. तिकडे थंडी होती ना?
हा.
होय ना तुला.
होय. आणि चला आता छान मस्त इकडे चहा उकळतोय, तर चहा घेत होतो आम्ही. त्यानंतर थोडंसं मला बाहेर जायचंय, खूप खोकला येतोय, तर थोडंसं दवाखान्यात जाऊन येतो. उबाळ आल्यासारखे अचानकच येते आणि त्रास होतो. सो पटकन दवाखान्यात जाऊन राखीची पण तयारी आहे.
वाटे.
हो का ते बाळाला पोळं
पाचशे मांडी आहे.
त्यानं डोसा खाल्लाय.
खाऊन आले. सुमितला बी लागत नाही चहा.
अरे बाळ हात चेंबल ना तुझा रानू.
एवढं छान.
म्हणून खूप म्हटलं आम्ही, पण ते काही राहायला तयार नाहीत, आजच जायचं म्हणतायत. तर मग थोडंसं शॉपिंग करून येतो. शिवाय मला औषध पण आणायचं आहे घशाचं, आवाज खूप बसला आहे आणि मला क्लाससाठी खूपच त्रास होतोय. तर बघू डॉक्टर पण आहेत का, आणि त्यासोबतच <coughs> आणि चेंज झाल्यामुळे असं होत असावं. शिवाय शॉपिंग पण थोडीशी करू. लहान बाळाचे कपडे आहेत आणि वैष्णवीचा मुलगा त्याच्यासाठी घ्यायचं आहे, खरं चालत नाही, तर त्यामुळे कपडे घ्यायचे. तर बघूया आता कसे काय मिळतात ते. आवाज माझा येत नाही आहे जरासं बसल्यामुळे. सो 3 महिन्याचं बाळ आहे, त्याच्यासाठी हवे कपडे.
रेग्युलरसाठी पाहिजे का?
रेग्युलरच द्या, कारण कसं फॅन्सी घेऊन काय त्याला उपयोग होणार नाही.
हो.
हे खूपच लहान साईज, बाळ हेल्दी आहे.
हेल्दी.
ही साईज येईल.
हे येईल.
या साईजमध्ये हे कलर आहे. हा 349चा सेट येतो आहे.
बटन असलेलंच बरं होईल, कारण ते काड्या घालायला सोपं,
बटनमध्ये मग हे पॅटर्न आहे.
हे काय आहे?
तो 2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचं आहे.
कारण हा कलर बाळाकडे होता तर ते
ठीक.
आमच्या मुलीला होता, पण तो पूर्ण पॅकाचा ड्रेस डन झालाय. त्याच्यासाठी छानसा ड्रेस एकदम सॉफ्ट घेतलाय, कारण का आणि ते आतून थोडंसं टोचणार वगैरे असलं ना, किंवा मग कधीतरीच वापरणार, मग मुलं पटापट मोठी होतात, मग त्यामुळे साईज पण मी जराशी मोठीच घेतली आणि सॉफ्ट असेल तर ते वापरतील तरी ॲटलिस्ट daily वेअरमध्ये. सो दाखवते तुम्हाला गेल्यानंतर. खरेदी झाली आहे आणि
नमस्कार. नमस्कार.
दवाखान्यात पण योगायोगाने लवकर नंबर लागला आमचा.
हो.
आणि वैष्णवी या अगोदर आलेले आहेत बाय the way, म्हणजे मी डिलेवरीसाठी गावी होते ना, तर त्यावेळी देवीचं दर्शन घेण्यासाठी वगैरे ताई, वैष्णवी आणि मुली पण आल्या होत्या. मला वाटतं की वैष्णवीचे बाबा पण आले होते, म्हणजे माझे नंदाने.
हम्म. हो.
सो आता ना म्हणजे नवीन बाळासोबत आलं ते आणखी जास्तच छान वाटतंय. सो चला,
माझ्या मागे तीन लेकरं. किती गाव सांगा
इंजेक्शन दिलं एक, आणि खोकल्यासाठी औषधं दिले, वाफ घ्यायला पित्त नाही.
खोकल्याबद्दल
ए पिल्लू, तर याच्यामध्ये ना कपडे वगैरे आहे वैष्णवी, ताई आणि छोटं बाळ यांच्यासाठी.
तर पटकन आपण आता ओटी वगैरे भरू.
हो.
ये ये दादा.
दादा ये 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 ये, किती छान म्हणते की बाळा.
आलं होय, आठवड्यानं असं ऐकू आलं मला
तीच नाही, जर टायमाला गेले तर सोपं नाही दुसरं काय.
वगैरे. तर गाडी त्यांची 9:30ची काहीतरी आहे, पण थोडं लवकर आवरायला पाहिजे म्हणून मग आता ते ज्योतिबाहून आले तर लगेच पटकन आम्ही चहा वगैरे घेतला आणि काही आमचे उपवास आहेत, शाबू वगैरे पण बनवला आहे सगळ्यांसाठी. आणि बाकी सुमित, श्री हे वगैरे डोसा खाऊन आले. तर जेवणाचं काही एवढं आज ते लोड पण नाही आहे. फक्त लेकरांसाठी वगैरे पण भात वरण अशा गोष्टी आहेत. तर चला आता पटकन थोडं बोललं की कशात हे व्हायला, म्हणजे काही रीतिरिवाज आहेत ते पूर्ण. साड्या बरं का,
बरं साडी नाही बरं जम्पर पीस घाला.
ऐका हो का, ही एक आहे वैष्णवीसाठी आणली
न खर्च नाही आहे. बरं का मी राहू द्या वर्षा.
आणि ही तुमच्यासाठी. तर मग का ह्या दोन ठेवायच्या का अजून पण आहेत माझ्याकडे. मी का ऐका की ही एक आहे आणि ह्याचा जोडी ही एक आहे.
हो जाऊ दे.
मग वैष्णवीच्या मनावर, तुमच्या मनावर.
घाला कोणती तर.
माझा सत्कार होता का त्यावेळेस मी घातलेली ती ह्यातलाच पीस आहे.
हां.
ती लांबजणमध्ये मी घातली, ह्याचा जोडी घातलेला आहे मी.
हा, लांब जणामध्ये.
ह्याच्यात चॉकलेटी होती, ही चॉकलेटी काटाची होती आणि हीच कलर आहे माझा.
घाला कोणती तर चांगलं झाले.
आणि सगळ्यांनी सारख्या म्हणून मी आणल्या होत्या. ती बघा यातली तुमच्या दोघी ठरवा कोणची घ्यायची ती. अगर असावी जोडपी घ्या, कोणाला कोणचा कोणाला कोणचा.
कसलं आहे?
त्याच्यात मधले त्याच्यावर दिले तसं, त्याच्यावर असं याच्यावर
कसलं आहे? म्हणजे जम्पर डिझाईनचा आहे का?
हे ठेवून लेवायच्या आहेत, ह्या दररोज घालायच्या आहेत.
दररोज घालायला आहे का?
ही दररोजच्या आहे आणि ह्या कवातरच्या.
तुला तीच द्या. हां, नाही दररोज आहे का जोडी जोडी तीच द्या एक. तू वैष्णवी ती घेणार का घे नाही घे कोणती घे कोण घ्यायचं नाही तुझ्या मनावर घे.
तुमच्या मनावर
तुला जी आवडली ती घे त्यातले.
हा, तुला जी आवडती. म्हणजे माझं कसं आहे, दररोज देवाला आहे का कुठं आलं गेलं तर बघा कोणती तुला जे आवडती घे ग वैष्णवी. तसं काय नाही घे तुला काटा पदराची नग म्हणजे तर ही घे साडी. ही द्या.
जोडी आहे ते दोन्ही पण.
हा, घे.
त्याचं ब्लाऊज सेम असं आहे, शिवाले छान दिसत.
हा.
माझं याच्यात चॉकलेटी आहे, सुमितने बघितलं सेम हेच फक्त चॉकलेट.
ही साडी हे असलेला बंच आणला होता चांगला.
तिथला कलर कोणता ग? चोळीवणी कलर आहे का? वर्षा ओटीला घाल. छान आहे की.
छान आहे.
हा बरं घालू उठ. हा, उठ घालू.
छान दिसत.
आवडली तिला.
हा.
तिला की बाळ ओके, पण लय छान.
ए छान छान नाही हो.
तू ही घाल, इकडे मी घालते
हा बाबा, चॉईस.
घालू.
तुला, ये
पोरींचं चॉईस लय डेंजर आहे बाबा.
कोणचं घालायचे तुला?
पटकन ठरव.
आता कोणतं घेऊ?
ही जास्त हे आहे मग तिला
तुला काय काळा माझा?
हे तुला हवंय?
हा बरं, मी घालते आण मी घालते. आण मी घालते.
छान आहे ना? आवडली ना? मग किशी दे एक इकडे.
पप्पी दे माझी ग.
एक पप्पी दे तिला. आणि तुला आवडली ना बाळा?
हा, आवडली म्हणा तेव्हा मामीला सांग.
आवडली ना?
बेस्ट आली बरं का.
आधी टोपी टावेल घाला, तुम्ही टेकून बसाव.
अयो, किती सुंदर दिसायलीस, बाप रे.
आणि तिला बघा.
हा हा छान छान.
वय.
हा हा छान छान.
कसलं छान, कसलं छान. आवा.
अरे मयो नव नव. हा हा छान छान.
छान छान आहे.
तिने ती
छान आहे शरू.
छान छान आहे. दीदी,
मै गोरा.
दुकानात बघितला ना जिलबी कलर आणि लाल कलर.
मामी आता घालून व्हिडिओ करते आता.
बर, करते.
नाही करा की कवा तरी.
होय, करते.
हा, बसा खाली, खाली बसा.
बसा खाली.
खाली बसा.
ब्लाऊज तयार केला पण लय छान दिसत.
शिवून घेते. हा मग छान. कुठं आले गेले नेसायला बी लागते किंवा आपल्याला.
तुम्हाला जम्पर शिवायचे होय.
हा.
बहिणी बहिणी शिवण्यात लई
वैष्णवीचं पण तयार करा.
हा हा.
पहिला ही पाय हे केलाय,
त्याच्यावर तोंडावर बी हात फिरवी त्याला.
नंबर मिळविलाय.
हा.
पहिली बहिणी बहिणी शिवण क्लास मध्ये लय नंबर मिळविलाय.
आता ह्याला काही कुंकू हळद लावत नाही खराब.
लावायचंय ते आणि नेसवायच्यात त्यांना.
नाही त्याला शिकावच की.
आम्ही थांब थांब थांब
मग.
मी करते ती, तुम्ही हे करा.
थांब थांब.
आई म्हणल्या होत्या
हा.
हा आम्हाला दोघीला बी देते.
फक्त हातात धर.
आम्हाला बी दोघीला देते मग.
तुम्ही शिवत असले एवढं
मी शिकाय समजी मग तिने देते तिकडून.
जम्पर नाही बाकी मग इकडे.
नाही इकडे.
तुला पण लावू?
हा मग लावा लावा लावा, लई नाद आहे व माई.
हा, तुला हे बघ. छान हिला, छान हिला कसं केली. तुला पण लावू माझ्या सोनाला.
लाव की तिला बी.
लाव.
हा.
हम्म.
हा.
खूप छान, खूप छान. हा हा हा.
हम्म.
10 10.
दादाला लावू बर. ही तुम्हाला हे करू ना.
हा.
तू बी दोघी.
बस. बस खाली.
हिची घडी घाल गं.
पुरी छान दिसायला बघ. पुरी किती छान दिसते बघ किती. लय क्यूट दिसायला लागले आता.
नाही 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 नाही.
काय झालं पिलू? ठेव इकडे.
हळद लावत नाही.
हा दीदी तुम्हाला नाही.
जायचं.
बर.
श्री सगळं चहा दूध तुला दिलेलं सांडून टाकलं पूर्ण कपडे.
मी त्याला काही किती वाढ म्हणते तू गप्प म्हणे पी म्हणत होते
हो
तसंच ऐकत नाही
मी.
का ताई, असा ब्लाऊज अपोजिट कलर.
आणि पोटात पण पाठी.
तुला थांब सुमित, जरा हिला घ्या की 2 मिनिट.
ए सरक.
जाणे रे बाबा, जाणे रे बाबा.
थांबा येते.
होय.
दा.
व्यवस्थित घाल.
वर्षा.
बाळाला आता तिथे गेलासच घालता.
तिथे गेल्यास घातले म्हणजे रडत की अजून.
उलट नाही घाल, थंडीचं चांगलं आहे.
नका राहू दे बाबा.
रडते की अजून.
लोअर ठेवा वैष्णवी.
हा.
पिशवी.
थांबा घ्या त्याच्यात.
आणि हे का आत्ता बी घातलं ना तरी बाळाला थंडी वाजणार नाही.
म्हणजे आता रडल की ते ना असं.
ह्याच्यात घालून आणि स्वेटर.
तुझ्या मनावर.
काय?
किसके.
छान छान छान.
पाहिजे.
ह्याच्यात हे तसं नसतं, वटीचं घेऊन जावं, ह्याच्यात घेऊन जा.
राहू द्या.
या.
पटमणी खाऊन घ्या बरं का वैष्णवी, उरकतो आणि खाऊन घे, उशीर झालाय.
छान आहे. काही दोघी घेतो.
आजीला जय कर.
हम्म.
हा, जय कर आजीला.
देवा देवा देवा, चांगलं घेऊन दे बापू.
हा.
दे ना.
हा.
मामीच्या मांडीवर बसून फोटो काढा.
काढ्या.
घरी शिवणारी आहे. घरच्या घरी काम नसलं की लागली.
ह्याने शिवतात का ताई?
दुसऱ्या शेती मला जंपर शिवाय शिकाय.
म्हणजे ते कुठं बिघडलं सुधरलं कुठं बसावं म्हणून दुपटी बाळती.
हा, पुन्हा ते झंझट होती. हम्म.
या परत आणि.
हा.
हम्म.
शब्द.
मला लय त्रास व्हायला, उलटी आल्या, खाल्लेलं सगळंच हे व्हायला.
अरे बाप.
नाही, छान आहे.
नाही.
आवडलं आवडलं.
हम्म.
फ्लाइंग किशी दे मग, तिला भूक लाग. चल ना ग तिकडं, चल ना ग, चल ना ग. साडी छान वाटायला ताईंना पण साडी छान वाटायला.
हा.
छानच आहे ताई, छान आहे का?
चांगले का? मग साडी का चांगली वाटते.
आणल्या होत्या.
हम्म.
मग आमच्या वहिनीला पण जाताना हेच नेसवली ती. नवीन काही प्रोडक्ट आहेत ते देते थोडेसे. श्री बाय कर की.
बाय पाणी
Bye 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 bye.
पाणी ठेवून.
Bye bye.
चला.
पिल्लू ग पिल्लूला बघ की खाली.
हो, नीट गाडीत हे बसा.
हा.
पिलूला नको बाया तिकडे बाहेर.
काळजी घ्या आई तुमची बी. हा?
हो. पाहुणे. होय सुमित, सुट्ट्याला या.
पिशवी मागे ठेव सुमित.
बरोबर या, बसा, मी देते पिशवी.
मामी कसली पिशवी घेऊन माझी तुम्ही इथेच बसा.
सुमितच्या परत का आठवडाभर शिंकाय.
घ्या काळजी लेकराची तुमची.
बाई, पिलूला घेणार.
कशाला घेऊन आले ते?
चल मग ठेवू.
बाय पिलू, बाय ग.
तिला मांडीवर घे. बाय.
Bye bye. येतेस ना नंतर?
शांभवीची काळजी घ्या मामी. निघाले आता.
येतेस?
शांभवी.
माझं बाळ पण आलं की.
थांबा, थांबा, थांबा.
बाय कर आत्याला.
बाय.
ताई, या पुढे.
हा?
काळजी घ्या.
चला
घेतलं ना सगळं? राहिलं तरी काय, दिवाळीला परत भेटू.
ए श्री गिरे दिवाळी. हा, या या.
नाही तर तुम्हीच दिवाळीला या आमच्याकडे.
नाही ना, तुम्ही आल्याला परवडतंय.
तर आता आम्ही घरी चाललोय.
बाय बाय केला आम्ही आत्याला आणि आता पुन्हा आमचं घर सुन सुन झालंय, होय ना?
हो.
छोट्या छोट्या किती छान वाटत होत्या त्या दोघे आवळ्या जावळ्या, मस्ती करत होता तुझ्यासोबत.
खूप.
आणि आमच्या स्त्रीलाही छान सवय लागली की तो त्याची चप्पल शू रॅकमध्ये ठेवतोय आता, है ना? दररोज करतोस ना?
हो.
हा.
हे बघा, आमच्या इच्छा किती असते ब्लॉगमध्ये यायची. तर चला, आता आम्ही लवकरच भेटतो तुम्हाला. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? भेटूया पुढच्या नोटवर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. पिलू, 10 म्हणून दाखव ग.
10.
1, 1, 2, 3, 4.
थांब थांब. 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
2, 4, 6, 7, 8, 9, 9,
10.
10.
<laughs>